फाशीची, परंतु आता सगळीकडे पसरला होता क्रांतीचा जोर. प्राण त्यागले मातृभूमीसाठी, ते एकटे होते हजारो इंग्रजांवर भारी. मंगल पांडे यांच्या साहसाच्या उदाहरणाने नेहमी पेटत राहील देशभक्तीची ठिणगी. आशा आहे की या देशभक्तीने भरलेल्या कहाण्या सर्व भारतीयांच्या मनामध्ये जोश आणि उत्साह भरतील. आझादी के अमृत कहानिया, सूचना आणि प्रसारण मंत्रालय आणि नेटफ्लिक्सद्वारे प्रस्तुत.
नमस्कार. गुड न्यूज महाराष्ट्र या कार्यक्रमाच्या आजच्या भागात मी आसावरी जहागीरदार तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. प्रेक्षक हो, शिक्षकांचा आपल्या आयुष्यावर अगदी लहानपणापासून प्रभाव पडत असतो. किंबहुना ते आपले दुसरे पालकच असतात. त्यांच्यामुळेच आपल्याला पुस्तकी ज्ञानाबरोबरच जीवनातले महत्त्वाचे धडेही शिकायला मिळतात. आपल्या भारतात डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या वाढदिवसानिमित्त पाच सप्टेंबरला शिक्षक दिवस साजरा केला जातो. यावर्षीही राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते देशभरातल्या सहासष्ट शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. त्यामध्ये आपल्या महाराष्ट्रातल्याही काही गुणी शिक्षकांचा समावेश होता. याच पुरस्कार विजेत्या शिक्षकांना नमन करण्यासाठी आजचा शिक्षक पुरस्कार विशेष भाग. आपल्याकडे बरेचसे विद्यार्थी हे कमी उत्पन्न असणाऱ्या वर्गातले असतात. त्यांना शिक्षण घेताना कमीत कमी अडचणी याव्यात आणि त्यांना प्रोत्साहनही मिळावं म्हणून मुंबईच्या Atomic Energy Central School number दोनच्या मुख्याध्यापिका सोनिया विकास कपूर यांनी कमी खर्चातल्या शिक्षण साहित्याची निर्मिती करत या मुलांच्या शिक्षणाचा मार्ग सुकर केलाय. बघूया त्यांची प्रोत्साहनपर कथा.
उत्कृष्ट अध्यापन कौशल्यासाठी मुंबईतील अणुऊर्जा केंद्रीय शाळा दोनच्या संचालिका सोनिया विकास कपूर यांना राष्ट्रीय शिक्षक पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. या शाळेच्या मुख्याध्यापिका असलेल्या सोनिया कपूर यांनी कमी खर्चातील शिक्षण साहित्याची निर्मिती करून इतर सहकारी शिक्षकांनाही त्याचं प्रशिक्षण दिलं. मुलांमध्ये आनंददायी शिकण्याचा समृद्ध अनुभव देण्यावर त्यांचा भर राहिला आहे.
प्रत्येक मुलाला, प्रत्येक स्टुडंटला विकसित भारतात मिनिंगफुल कॉन्ट्रीब्युशन करता आला पाहिजे, हाच माझा प्रयास आहे आणि पुढे सुद्धा राहणार.
टीच टू एनरिच या पुस्तकाच्या लेखिका असलेल्या कपूर यांनी समूह आधारित शिक्षण आणि I C टीचा शिक्षणात वापर करण्याला प्रोत्साहन दिलं. गेल्या तेवीस वर्षात विद्यार्थ्यांमध्ये जीवन कौशल्य आणि दृढ मूल्य विकसित करण्यावर त्यांनी भर दिला.
मुलांना शिकवताना मी डिफरंट पेडागॉजीज आणि टीचिंग एड्सचा वापर केला आहे. त्याच्यामुळे मला वाटतं त्यांना शिकताना खूप आनंद होतो आणि शिकायला शिकलेला जे शिकतात ते त्यांच्या लक्षातसुद्धा राहतं. आणि माझा नेहमी प्रयास असतो की नुसता मार्क्सवर फोकस ना करता स्टुडंट्समध्ये लाईफ स्किल आणि कोर ह्युमन व्हॅल्यूजचा इन्कल्केशन झाला पाहिजे.
मुलांच्या सर्वांगीण वाढीसाठी फक्त पुस्तकी ज्ञान पुरेसं नाही, या ज्ञानोपासनेचा मार्ग आणि त्यातून मिळणारा अनुभव अधिक महत्त्वाचा हा मूलमंत्र मानून कार्यरत असलेल्या सोनिया कपूर यांचं कार्य म्हणूनच लक्षवेधक ठरतं.
Shrimati Sonia Vikas Kapoor, Atomic Energy Education Society, Maharashtra.
Doordarshan बातम्यांसाठी योगेश शीतलसह आदित्य कासारे, मुंबई.
शिक्षकांनी विद्यार्थ्यांना निव्वळ तांत्रिक ज्ञान न देता संशोधन आणि सर्जनशीलता यांचीही गोडी लावली तर विद्यार्थी कुठल्याही क्षेत्रात यश मिळवू शकतो. मुंबईच्या शहा अँड अँकर कच्छी अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या प्राध्यापिका डॉक्टर नीलाक्षी जैन यांचा नाविन्यपूर्ण दृष्टिकोन आणि संशोधनासाठी शिक्षक दिनाच्या दिवशी त्यांचा सन्मान करण्यात आला. बघूया त्यांची यशोगाथा.
सध्याच्या डिजिटल युगात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर वाढला आहे. सोबतच सायबर गुन्हे, डीपफेक यांसारखी आव्हानंही निर्माण झाली आहेत. या पार्श्वभूमीवर शहा आणि कच्छी अभियांत्रिकी महाविद्यालयात प्राध्यापक असलेल्या नीलाक्षी जैन यांचं सायबर सुरक्षेच्या क्षेत्रातलं योगदान मोलाचं ठरतं.
डिजिटल इंडिया में नई टेक्निक्स बहुत आ रही है. हम पहले खुद को इस टेक्निकल नॉलेज से अवेयर करवाएं, अपने स्टूडेंट्स, अपने विद्यार्थियों में वो अवेयरनेस क्रिएट करें. आर्टिफिशियल इंटेलिजेंस, जैसे आजकल सब चैट जीपीटी यूज़ करते हैं, बहुत सारी चीज़ें जो है वो ऑटोमेट हो गई है, पर एट सेम टाइम उतना ही हमारा साइबर क्राइम का खतरा भी बढ़ गया है, क्योंकि now data is new fuel.
विकसित भारतासाठी नैतिक सायबर रक्षक तयार करण्यासाठी नीलाक्षी जैन कार्यशील आहेत.
कृत्रिम बुद्धिमत्तेसह डिजिटल फॉरेन्सिक, डीपफेक डिटेक्शन यांसारख्या क्षेत्रात त्यांना उत्तम गती असून यावर त्यांचे सत्तरहून अधिक शोध निबंध प्रकाशित आहेत. याचबरोबर बारा पेटंटही त्यांच्या नावावर आहेत. पाच हजारांहून अधिक पथनाट्याद्वारे त्यांनी सायबर सुरक्षेबाबत जनजागृती करत सामाजिक भानही जपलं आहे. यावर्षीचा राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांनी सर्व सहकाऱ्यांचे आभार मानले आहेत.
Doctor Nilakshi Subhash Jain, Shah and Anchor Kutchi Engineering College, Maharashtra.
जब हम डिजिटाइजेशन की बात कर रहे हैं, साइबर क्राइम भी उतनी ही तेज़ी से बढ़ रहे हैं। सो आर्टिफिशियल इंटेलिजेंस भी उतना ही आगे बढ़ गया है। हम डीप फेक डिटेक्शन की तरफ बढ़ रहे हैं, डिजिटल अरेस्ट टाइप के क्राइम हो रहे हैं। सो विकसित भारत ट्वेंटी फोर्टी सेवन में अगर शिक्षक और स्टूडेंट इन सब की अवेयरनेस क्रिएट कर पाए कि साइबर क्राइम से कैसे लोगों को बचाया जा सकता है, क्या उन्हें करना चाहिए, क्या नहीं करना चाहिए, और अगर आप क्राइम के विक्टिम बनते हैं तो आप डरे नहीं, आप उसका सामना करें, उसे रिपोर्ट करें।
नीलाक्षी जैन यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या विद्यार्थ्यांनी आंतरराष्ट्रीय हॅकेथॉन, सीटीएफ स्पर्धा तसंच विविध स्टार्टअप्समध्ये अनेक पुरस्कारही मिळवले आहेत. भविष्यातले सायबर रक्षक घडवण्यातलं त्यांचं योगदान निश्चितच वाखाणण्याजोगं आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी योगेश शीतलसह आदित्य कासारे, मुंबई.
आता घेऊया एक छोटीशी विश्रांती, पण तुम्ही कुठेही जाऊ नका, बघत रहा गुड न्यूज महाराष्ट्र.
राज्यातील आठवड्याभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र पाहायला विसरू नका दर शुक्रवारी रात्री सात वाजून पंचावन्न मिनिटांनी फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
गुड न्यूज महाराष्ट्र या कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. काही शिक्षक आपल्या वेगळ्या विचार करण्याच्या पद्धतीमुळे प्रभावी ठरतात. नागपूरच्या संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतले प्राध्यापक अनिल जीपकाटे यांनी विद्यार्थ्यांना सक्षम करण्यासाठी सातशे पेक्षा जास्त कार्यशाळा आणि शिक्षण सत्रांचं आयोजन केलं. त्यासाठी त्यांचाही शिक्षक दिनाच्या दिवशी सत्कार करण्यात आला.
भंडारा जिल्ह्याच्या पवनी तालुक्यातील विरली खंदार या गावातून घडलेले अनिल रामदास जीपकाटे यांनी आपल्या कौशल्यानं महाराष्ट्राला आणि नागपूर विभागाला पहिल्यांदाच राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार मिळवून दिला आहे. संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूर इथं शिल्पनिदेशक पदावर कार्यरत असलेले जिपकाटे यांचं कार्यक्षेत्र आहे वेल्डर व्यवसाय प्रशिक्षण.
मी ग्रामीण भागातून आलेलो आहे. अजूनही माझ्या गावामध्ये एस टी जात नाही, अशा गावातून आलेलो आहे मी. आणि जाणीव होती की जोपर्यंत आपण घर सोडत नाही प्रगती होणार नाही. आणि त्यासाठी मी प्रशिक्षणार्थ्यांसाठी रोजगाराच्या संधी कशा देता येईल, त्यांना स्किलच्या बळावर कसा रोजगार मिळवून देता येईल आणि त्याच बळावर त्यांना नाव कसं कमवता येईल आणि स्वतःचा रोजगार मिळवताना ते उद्योजक कसे बनवतील यासाठी मला प्रेरणा मिळाली.
अनिल यांनी आपल्या ग्रामीण पार्श्वभूमीतून मोठा प्रवास करत I T I प्रशिक्षणार्थींसाठी शैक्षणिक व्हिडिओ तयार केले, सहा पुस्तकांचं लेखन केलं आणि नऊशे पस्तीसपेक्षा अधिक यूट्यूब व्याख्यानं राज एज्युकेशन या चॅनलवर मोफत उपलब्ध करून दिली. त्यांच्या प्रॅक्टिकल आणि प्रकल्प आधारित प्रशिक्षण पद्धतीमुळे पाचशेहून अधिक प्रशिक्षणार्थींना रोजगार मिळाला आहे. ऑन जॉब ट्रेनिंगच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मानधनासह प्रत्यक्ष उद्योगात कामाचा अनुभव दिला आहे.
आणि यावर्षीचा राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार महामहिम राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते हा मला पुरस्कार मिळाला. मी आनंदित आहे. सामान्य माणसाच्या गरजा सोडवणाऱ्या प्रोजेक्टच्या माध्यमातून आपण सामाजिक कार्य सुद्धा करू शकतो आणि हीच माझ्यासाठी प्रेरणा ठरली. मी वेगवेगळे प्रोजेक्ट करत गेलो आणि माझ्या प्रशिक्षणार्थ्यांनी प्रोजेक्ट तयार करून त्याचं स्वतःचं ब्रँडिंग सुद्धा केलं आणि ते प्रोजेक्ट आम्ही विकतो सुद्धा. आणि या माध्यमातून शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये वेगवेगळ्या ठिकाणात काम करत असताना मी आदिवासी भागात सुद्धा काम केलेलं आहे.
सामाजिक जाणीवेतून त्यांनी गरजू विद्यार्थ्यांना मोफत पुस्तकं, सी एस आर फंडातून आधुनिक यंत्र आणि पुण्यातील नामांकित कंपन्यांचं प्रायोजकत्व मिळवून दिलं. अनिल यांच्या नाविन्यपूर्ण उपक्रमांमुळे प्रशिक्षणार्थी केवळ कौशल्य संपन्नच नव्हे तर स्वयंरोजगारक्षम झाले आहेत. त्यामुळेच केंद्र सरकारनं त्यांचा सन्मान राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार दोन हजार पंचवीसनं केला.
Ramdas Jibagate, Sant Jagnade Maharaj Government Industrial Training Institute, Maharashtra.
आमच्या I T आयला बहुतांशी गरीब परिवारातले लोक असतात, त्यांचे आईवडील एवढं त्यांना जाणीव नसते, तर त्यांना घडवणं हे फार कठीण बाब आहे. त्यांना प्रत्येक गोष्टी म्हणजे त्यांना लिहिणं वाचणं शिकवणं, त्यांना एक स-, आपण ट्रेनिंग घेऊन समोर काय करू शकतो, तर एक नुसतं ट्रेनिंग न देता एक व्यक्ती घडवणे, त्यांनी ते पूर्ण त्या प्रत्येक अ, बाबीवर काम केलेलं आहे. कोरोना काळातून त्यांनी मुलांना आपल्या घरी ठेवून काम करून घेतलं आहे. त्यांनी प- स्वतः आपले पैसे तिथे खर्च केलेले आहे. त्यांनी पुस्तकं लिहिलेले, मुलांना मुलांना परीक्षेमध्ये सम- समजत नाही सराव कसा करावा, त्याच्यासाठी त्यांनी स्वतः पुस्तकं लिहिलेले आहे.
अनिल यांच्या पुरस्कारानं नागपूर विभाग आणि महाराष्ट्र राज्य व्यावसायिक शिक्षण क्षेत्रात नवा इतिहास रचला गेला आहे. शिक्षक दिनी मिळालेल्या या सन्मानानं त्यांच्या कार्याची राष्ट्रीय पातळीवर दखल घेतली गेली आणि कौशल्याधिष्ठित भारत घडवण्याच्या प्रयत्नांना बळकटी मिळाली आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी प्रवीण तांडेकर, भंडारा.
शहरी विद्यार्थ्यांप्रमाणेच ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांमध्येही तंत्रज्ञानाविषयी जागरूकता आणि कौशल्य विकास घडवून आणण्यासाठी बारामतीच्या S V P M Institute of Technology and इंजिनिअरिंगमधले प्राध्यापक पुरुषोत्तम पवार यांनी स्थानिक समुदायाला सुद्धा या प्रवाहामध्ये सामील करून घेतलं. जाणून घेऊया त्यांच्या प्रयोगाविषयी.
बारामतीमधल्या माळेगाव इथल्या शिवनगर विद्याप्रसारक मंडळाच्या पॉलिटेक्निक महाविद्यालयात पुरुषोत्तम पवार हे गेली अठरा वर्ष मेकॅनिकल इंजिनिअरिंग विभागात अध्यापन करतायत. पण त्यांची ओळख फक्त तितकीच नाही, ते आहेत विद्यार्थ्यांना घडवणारे लोकप्रिय शिक्षक, त्यांचे प्रेरणास्रोत. पवार सरांची अध्यापकीय कारकीर्द ही उठून दिसणारी आहे. पाच अभ्यासक्रमांशी संबंधित पुस्तकं, दोन संशोधनपर पुस्तकं आणि तीसहून अधिक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय संशोधन निबंध त्यांनी प्रकाशित केले आहेत. त्यांच्या योगदानाला संस्थेकडूनही तितकंच प्रोत्साहन दिलं जात आहे.
राष्ट्रीय पातळीवरचा पुरस्कार मिळण्या इतकं उत्कृष्ट काम त्यांनी गेल्या काही वर्षात या महाविद्यालयाच्या माध्यमातून केलेलं आहे. त्यांनी शिक्षणामध्ये केलेले प्रयोग, शिक्षणाबद्दलची त्यांची आस्था, <clears throat> विद्यार्थ्यांच्या बद्दलचं प्रेम, एक चांगला अभियंता घडवण्यासाठी त्यांनी विद्यार्थ्यांच्यावर केलेले वेगवेगळे प्रयोग हे सगळे अक्षरशः उल्लेखनीय आहेत आणि या प्रयोगामुळेच त्यांना हे यश प्राप्त झालं असं मला वाटतं.
पवार सरांची शिकवण्याची पद्धतही मोठी रोचक. विद्यार्थ्यांवर अभ्यासाचा ताण येऊ नये म्हणून नवनव्या शक्कल ते लढवतात. पवार सरांनी वर्गांच्या भिंती बोलक्या केल्या असून गणितातली सूत्र असोत किंवा विज्ञानाच्या मूलभूत संकल्पना, त्यांची घोकंपट्टी करायची नाही तर रोज त्यांची भिंतीवर पाहून उजळणी करायची हा त्यांचा नियम. म्हणूनच वर्गाच्या भिंती पोस्टर्स, मॉडेल्स यांनी सजल्या असून अभ्यास वह्या पुस्तकांपलीकडे पोहोचलाय. मराठी वाचन संस्कृती वाढावी यासाठी त्यांनी वाचन क्लब सुरू केला, ज्यातून मराठी कथा, कादंबऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचल्या. मुलांमध्ये सामाजिक भान जागवत त्यांनी मिशन क्लीन सिटी अभियान राबवलं आणि कचऱ्यावर प्रक्रिया करणारं मॉडेलही तयार केलं. स्थानिक भाषा आणि द्विभाषिक शिक्षण पद्धतीलाही त्यांनी प्रोत्साहन दिलं आहे.
हे काम करत असताना आम्ही विद्यार्थ्यांना टीचिंग करत असताना विविध ॲक्टिव्ह टीचिंग लर्निंगचे मेथड्स यूज केलेले आहेत. तसे मुलांबरोबर मिशन क्लीन सिटीसारख्या कॉम्पिटिशनसाठी किंवा इतर कॉम्पिटिशनसाठी इनोव्हेटिव्ह प्रोजेक्ट्स आम्ही केलेले आहेत. त्याचबरोबर टीचिंग करत असताना विद्यार्थ्यांसाठी एकूण पाच पुस्तकं लिहिलेली आहेत आणि तसेच माझं जे काम असेल, रिसर्च वर्क आहे, त्याच्यावरती एकूण तीसपेक्षा अधिक रिसर्च पेपर पब्लिश केलेले आहेत. तसेच आम्ही याच्या व्यतिरिक्त मुलांचा सर्वांगीण विकास व्हावा म्हणून मुलांसाठी रीडर्स क्लब वाचन विहार नावाची एक संकल्पना राबवली होती की ज्याच्यामध्ये आम्ही मराठी कथा कादंबरीची पुस्तके मुलांना उपलब्ध करून दिली होती. त्याच व्यतिरिक्त आमचे जे विद्यार्थी आहेत त्यांनी जे प्रोजेक्ट केलेले आहेत त्या प्रोजेक्टवरती बेस्ड आम्ही जवळपास पाच पेटंट याच वर्षी भरले होते.
सर, आता आम्हाला पॉवर प्लांट इंजिनिअरिंग हा विषय खूप चांगल्या प्रकारे शिकवत आहेत. जसं की अ, ज्या डायग्रॅम आहेत पॉवर प्लांट इंजिनिअरिंगमध्ये, जे टेक्निकल स्केचेस, ते सर खूप ग्राउंड लेवलवर, आमच्या लेवलवर येऊन अ, शिकवण्याचा प्रयत्न करतात व ते आम्हाला खूप समजण्यास मदत करतात. प्रॅक्टिकल नॉलेज, जसं की आमचे प्रॅक्टिकल होतात इथे वर्कशॉपमध्ये, त्यामध्ये प्रॅक्टिकल डेमॉन्स्ट्रेशन, मॉडेल आहेत त्या पॉवर प्लांटमधले, बॉयलरचे, इकॉनॉमायझर, प्रीहीटर, ते माहिती देतात सगळे.
शिक्षण क्षेत्रात नाविन्यपूर्ण प्रयोग करणाऱ्या, मुलांमध्ये संशोधनासह आणि सामाजिक जाणीवा रुजवणाऱ्या, उद्याचे उत्तम नागरिक घडवणाऱ्या शिक्षकांना दरवर्षी राष्ट्रीय शिक्षक पुरस्कारानं सन्मानित केलं जातं. पुरुषोत्तम पवार यांची या पुरस्कारासाठी झालेली निवड या सगळ्या निकषांवर खरी ठरली आहे.
Shri Purushottam Balasaheb Pawar, S V P M Institute of Technology and Engineering, Maharashtra.
Doordarshan बातम्यांसाठी रोहन गवळी, बारामती.
यानंतर घेऊया काही क्षणांची विश्रांती, पण तुम्ही कुठेही जाऊ नका, बघत रहा गुड_न्यूज_महाराष्ट्र.
राज्यातील आठवड्याभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र पाहायला विसरू नका, दर शुक्रवारी रात्री सात वाजून पंचावन्न मिनिटांनी फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
विश्रांतीनंतर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. नांदेडमधल्या अर्धपूर इथे जिल्हा परिषद हायस्कूलमध्ये शिक्षक असलेले डॉक्टर शेख यांनी ग्रामीण भागात सुरक्षित शिक्षण तुमच्या दारी या उपक्रमातून गावातल्या मुलींना शिक्षणासाठी प्रोत्साहित केलं. जाणून घेऊया त्यांच्या या उपक्रमाविषयी.
डॉक्टर शेख मोहम्मद वकियुद्दीन हे उच्च विद्याविभूषित असून त्यांनी तीन विषयात NET, SET, L L B, D T L करून डॉक्टरेटही मिळवली आहे. बालभारतीच्या पाठ्यपुस्तक मंडळाचे सदस्य म्हणूनही त्यांनी योगदान दिलं आहे. पुरस्काराच्या रूपानं पाठीवर कौतुकाची थाप पडल्यानं अधिक जबाबदारीनं काम करण्याची प्रेरणा मिळणार आहे, असं शेख सरांनी सांगितलं.
एखाद्या शिक्षकाच्या जीवनातला सर्वोच्च क्षण आज माझ्या क्षेत्रातला, शिक्षण क्षेत्रातला याच्यापेक्षा मोठा पुरस्कार शक्य नाही. हा पुरस्कार मला राष्ट्रपतींच्या हस्ते मिळाला हे माझ्या जीवनाचं फलित आहे. तो पुरस्कार या सर्वांचा आहे. मी जरी तो पुरस्कार म्हणून आपल्या हातामध्ये तो प्रमाणपत्र घेतला असं माननीय राष्ट्रपतींच्या हस्ते, तरी हा पुरस्कार मी ह्यांच्या वतीनं यांच्या केलेलं सामूहिक कार्य आहे त्याचा तो फलित आहे. पण आम्ही हा विचार केला सर्व शिक्षकांनी, शालेय व्यवस्थापन समितीने, की गावामध्ये जी जागा आहे तिथं प्रायमरीचं एक युनिट सुरू केलं. तिथं आम्ही पहिली ते आठवी सुरुवातीला प्रारंभ केला. त्याचा परिणाम असा झाला की पाचशे विद्यार्थी तिथं एनरोल झाले आणि त्याच्यामध्ये अधिकांश जे होते ते मुली होते.
ग्रामीण भागात लोकसहभागातून जवळपास साडेआठ लाख रुपये जमा करत त्यातून विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकं मोफत देण्याची सोय शेख सरांनी केली. शिक्षणाची गोडी वाटावी म्हणून डिजिटल वर्गखोल्यांची निर्मिती केली. शेख सरांच्या अशा झोकून देत काम करण्याच्या स्वभावामुळे त्यांच्याविषयी पालक, शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य, विद्यार्थी सगळ्यांनाच आपुलकी वाटते.
सर्व गावकऱ्यांचं मार्गदर्शन घेऊन आम्ही शाळेसाठी करत असतो. आणि याच्यामध्ये सर्वात जास्त मोठा या शिक्षकांचा आहे की विद्यार् विद्यार्थ्यांना, गरजू विद्यार्थ्यांना ते वेळोवेळी मदत करण्यासाठी गावकऱ्यांना संपर्क करतात आणि आमची समिती त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभी असते.
मुस्लिम समाजातील मुलींसाठी त्यांनी शाळेचा उर्दू विभाग वस्तीजवळच्या ठिकाणी सुरू केला. या शाळेत शेख सरांच्या पुढाकारानं सॅनिटरी पॅडचं वेंडिंग मशीन लावण्यात आलं. त्यातून आतापर्यंत पाच लाखांपेक्षा अधिक सॅनिटरी पॅडचं वितरण झालं आहे.
आज हमारी लड़कियां एजुकेशन, हायर एजुकेशन तक पहुंच गई है. हमारे पास जो एट टू टेन संख्या है टू फोर्टी फाइव है और मुझे बड़ा ही फख्र हासिल होता है इस बात पर बताने के लिए आपको कि यहाँ पर ज्यादा से ज्यादा स्ट्रेंथ लड़कियों की है और उनको यहाँ पर फ्री सैनिटरी नैपकिन हम पिछले दो साल से बांटते आ रहे हैं. हर मंथ उनको देते जाते हैं, जैसे उनकी जरूरत है उनके कन्वीनियंट के हिसाब से उनको सप्लाई करते हैं.
हमें यहाँ पर वेंडिंग मशीन की सुविधा दी गई है. यहाँ पर कभी पीरियड्स आ गए इमरजेंसी के लिए तो वेंडिंग मशीन लगाई गई है. वेंडिंग मशीन में हमें कॉइन्स डालना है, वहाँ से हमें पैड मिलता है. उसे सेफ महसूस होता है क्योंकि किसी भी वक्त हमें इसकी ज़रूरत पड़ सकती है.
आज जिल्हा परिषद हायस्कूल शाळा तीन ठिकाणी चालते आणि तिन्ही ठिकाणी मुलांपेक्षा मुलींची संख्या जास्त आहे हे विशेष.
गावात आधी म्हणजे एक प्रथाच होती की झालं आठवीमध्ये मुलगी पास झाली, थोडीशी शहाणी झाली म्हणायचं आणि तिचं लग्न लावून द्यायचं. पण आमच्या शिक्षकांनी, शेख सरांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही घरोघरी जा, स्त्रियांचं कसं असते, बाईंना समजून सांगा, पुरुषांना समजून सांगा, ते ऐकतात. आणि असं ऐकून वगैरे म्हणजे आम्ही असं सांगून त्यांना प्रवृत्त केलं की कमीत कमी अठरा वर्षापर्यंत मुलींचं लग्न होऊ द्यायचं नाही. आणि त्या सरांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही सगळे शिक्षक एकत्रित येतो आणि निर्णय घेतो आणि त्या निर्णयाचं पालन आम्ही सगळेजण करतो.
दोन हजार तेरामध्ये नांदेड जिल्हा परिषदेचा आदर्श शिक्षक पुरस्कार, दोन हजार सतरामध्ये राज्य शिक्षक पुरस्कार आणि यंदा म्हणजेच दोन हजार पंचवीस साली राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार ही शेख सरांच्या लोकप्रियतेची जणू पावतीच आहे.
Doctor Sheikh Mohammad Waqiuddin Sheikh Hamiuddin, Maharashtra.
Doordarshan बातम्यांसाठी भारत होकर्णे, नांदेड.
ग्रामीण भागात किंवा आदिवासी वस्तीपाड्यांवर शिक्षणधारा पोहोचवणारे लातूरच्या दयानंद कॉलेज ऑफ आर्ट्सचे प्राध्यापक डॉक्टर संदीपान जगदाळे यांनी संगीत कलेच्या माध्यमातून जनजागृती करत आदिवासी विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं काम केलं. बघूया कसं केलं त्यांनी हे साध्य.
केंद्र सरकारनं अलीकडेच राष्ट्रीय शिक्षक पुरस्कारांची घोषणा केली. या घोषणेनंतर या पुरस्कारासाठी निवड झालेल्या लातूरच्या दयानंद कला महाविद्यालयाचे संगीत विषयाचे प्राध्यापक डॉक्टर संदीपान जगदाळे यांच्यावर विशेषत्वानं कौतुकाचा वर्षाव होतोय. याचं कारणही तसंच आहे. ते म्हणजे पुरस्कारासाठी निवड झालेल्या एकशे बावन्न शिक्षकांपैकी केवळ पंचेचाळीस शिक्षकांनाच प्रत्यक्ष राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला.
Doctor Sandipan Gurunath Jagdale, Maharashtra.
महत्त्वाचं म्हणजे असा मान मिळवणारे ते लातूर जिल्ह्यातले पहिलेच शिक्षक ठरले आहेत. येत्या पाच सप्टेंबरला त्यांनी जेव्हा राष्ट्रपतींच्या हस्ते हा पुरस्कार स्वीकारला तेव्हा केवळ त्यांच्या शैक्षणिक कार्याचाच नाही तर संपूर्ण लातूर जिल्ह्याच्या शैक्षणिक आणि सांस्कृतिक परंपरेचाही गौरव झालाय. खरं तर प्रत्येक शिक्षकाला आपल्या आयुष्यात एकदा तरी हा पुरस्कार मिळावा असं वाटत असतंच, कारण हा पुरस्कार म्हणजे केवळ एक सन्मान नाही तर त्या त्या शिक्षकाच्या अपार कष्टांचं आणि त्यागाचंच प्रतीक असतं. म्हणूनच तर हा पुरस्कार म्हणजे केवळ स्वतःच्या कार्याचा सन्मान नाही तर आपल्या विद्यार्थ्यांच्या आणि संस्थेच्या कर्तृत्वाची घेतली गेलेली दखल आहे, अशी कृतज्ञ भावना डॉक्टर जगदाळे यांनी व्यक्त केली आहे.
राष्ट्रीय शिक्षण धोरणामध्ये खरं तर आत्ता कलेला खूप चांगल्या प्रकारचं महत्त्व आलं आहे, परंतु अगदी वीस बावीस वर्षापासून या महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांना अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांचं सादरीकरण कसं व्हावं यासाठी मी अहोरात्र प्रयत्न केलेले आहेत. मला सांगायला आनंद वाटतो की आत्तापर्यंत अनेक विद्यार्थी हे दूरदर्शन आणि चित्रपट कलावंत झालेले आहेत आणि एकूणच कलाक्षेत्रामध्ये खूप चांगल्या प्रकारची उत्तुंग भरारी आमच्या महाविद्यालयाने, आमच्या विद्यार्थ्यांनी घेतले, हे सांगताना मला खूप आनंद वाटतोय.
डॉक्टर जगदाळे यांनी संगीत विषयाला एक नवी दिशा दिली. त्यांच्या अध्यापनाला शास्त्रीय ज्ञानासोबतच नाविन्यपूर्ण प्रयोगांचीही जोड आहे. विद्यार्थ्यांसाठी ब्रेल लिपीत संगीत पुस्तक तयार करणं असो किंवा क्यू आर कोडवर आधारित अभ्यास साहित्य विकसित करणं असो, त्यांनी शिक्षणाला अधिक सुलभ आणि परिणामकारक बनवलंय.
त्यांच्या प्रयत्नांमुळेच पाच विद्यार्थ्यांनी गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये आपलं नाव कोरलं. इतकंच नाही तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी राष्ट्रीय कला उत्सवात अनेक पारितोषिकही पटकावली आहेत. नवी दिल्लीतल्या विश्व सांस्कृतिक महोत्सवातही त्यांच्या विद्यार्थ्यांसह त्यांनी सहभाग नोंदवला आहे. समाजसेवेची भावना हा डॉक्टर जगदाळे यांच्या व्यक्तिमत्वातला आणखी एक महत्त्वाचा पैलू आहे. त्यांनी राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक बांधिलकी, राष्ट्रप्रेम आणि लोकसहभागाची भावना रुजवली आहे. गोंड आदिवासी वस्त्यांमध्ये शिक्षणाचा प्रसार केला, एच आय व्ही बाधित विद्यार्थ्यांचं शैक्षणिक पालकत्व घेतलं, तर दिव्यांग विद्यार्थ्यांनाही कायमच त्यांनी मदतीचा हात दिलाय. इतकंच नाही तर कोरोना महामारीच्या कठीण काळात त्यांनी दूरदर्शन, रेडिओ, वृत्तपत्र, लोकगीतं अशा शक्य त्या सर्व माध्यमातून जनजागृतीही केली आहे. शैक्षणिक आणि सामाजिक कार्यासोबतच डॉक्टर जगदाळे यांनी साहित्य क्षेत्रातही मोठं योगदान दिलंय. त्यांनी पंचवीस पुस्तकांचं लेखन आणि संपादन केलंय, तर राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर त्यांचे नव्वद संशोधन निबंधही प्रकाशित झाले आहेत. साहजिकच अशा कर्तृत्ववान शिक्षकाला राष्ट्रीय पुरस्काराचा सन्मान मिळाल्याबद्दल दयानंद कला महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शिवाजी गायकवाड यांनीही डॉक्टर जगदाळे यांच्या या योगदानाला कौतुकाची थाप दिली आहे.
डॉक्टर संदीपान जगदाळे हे दयानंद कला महाविद्यालयाचे विद्यार्थी आहेत आणि ते सर्व गुण संपन्न आहेत. नेहमी विद्यार्थ्यांमध्ये राहणारे, विद्यार्थ्यांशी एकरूप होणारे, विद्यार्थ्यांच्या अडीअडचणीला धावून जाणारे आणि विद्यार्थ्यांना घडवणारे हे खऱ्या अर्थानं शिक्षक आहेत. त्यांचा भारत सरकारच्या वतीनं जो सन्मान होत आहे तो सन्मान हा खऱ्या अर्थाने लातूर जिल्ह्याचा दयानंद शिक्षण संस्थेचा सन्मान आहे.
डॉक्टर संदीपान जगदाळे यांनी खऱ्या अर्थानं सिद्ध केलंय की शिक्षक केवळ ज्ञान देणारा नसतो, तर तो एक समाज घडवणारा शिल्पकार असतो. त्यांचं पुरस्कारासाठी अभिनंदन आणि पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. दूरदर्शन बातम्यांसाठी दीपरत्न निलंगेकर, लातूर.
प्रेक्षक हो, आजच्या भागापुरती आता मी तुमची रजा घेते. गुड न्यूज महाराष्ट्र या कार्यक्रमाचा आजचा भाग आणि या आधीचे भागही DDSahyadriNews या आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहेत. तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया सुद्धा तिथे नोंदवू शकता. तेव्हा अशाच काही प्रेरणादायी कथा, सकारात्मक कथा घेऊन पुढच्या भागात परत भेटूया. तोपर्यंत नमस्कार.